नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि हे बदल शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचे आहे. आता 100% शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पीक विमा येणार आहे आणि कालच पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून स्पष्टपणे पीक विमा योजनेमध्ये बदल केलेले आहेत. म्हणजे यंदाचा पीक विमा सरसकट मिळणार का, मिळणार तर कधी मिळणार आणि पीक विमा योजनेमध्ये सरकारने कोणकोणते बदल केलेले आहेत या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे नवीन अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. मित्रांनो, आतापर्यंत पीक विमा योजनेमध्ये जवळपास 4 ट्रिगर होते, परंतु यंदाच्या खरीप हंगाम 2025-26 मध्ये सरकारने सुरुवातीचे 2 ट्रिगर काढून टाकले, म्हणजे 25% अग्रिमचा ट्रिगर काढून टाकला आणि मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा ट्रिगर काढून टाकला. आणि यंदाचा 2025-26 चा पीक विमा कोण्या बेसवर मिळणार, तर पीक काढणी आणि पीक कापणी अंतर्गतच्या अहवालानुसार यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळणार असं सरकार म्हणत आहे. परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून या पीक विमा योजनेमध्ये काही बदल केलेले आहेत. आता शेतकऱ्यांना 25% अग्रिमही पीक विमा मिळणार, 25% अग्रिम सुद्धा पीक विमा मिळणार. मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती मध्यंतरी जर तुमचं नुकसान झालेलं असेल तर त्याचाही तुम्हाला पीक विमा मिळणार आणि पीक काढणी अंतर्गत किंवा कापणी अंतर्गत जर नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला त्याचाही पीक विमा मिळणार. म्हणजे 4 प्रकारे तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे ही राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु हे सगळे जे ट्रिगर आहेत येणाऱ्या खरीप हंगाम 2026-27 साठी लागू होणार आहेत. परंतु यंदाच्या पीक विम्याचं काय, यंदा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. यंदा 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि 46 लाख शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी असं वचन दिलेलं आहे की तुम्हाला यंदाचा पीक विमा सरसकट कमीत कमी 17,500 रुपये तुम्हाला मिळणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मग खरंच हा पीक विमा मिळणार का, यावर थोडी आपण नजर टाकण्याचा प्रयत्न करूया. नुकसानीची आकडेवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करतो, नंतर या ट्रिगरमुळे काय फरक पडणार आणि कापणी अंतर्गत आणि काढणी अंतर्गतच्या ट्रिगरमुळे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपयाचा पीक विमा मिळू शकतो, याचबरोबर अंतिम आणेवारी त्या जिल्ह्याची काय सांगते त्यावर सुद्धा बरंच सारं आधारित असतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 7 ते 8 लाख शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांपैकी जवळपास 4 ते 5 लाख शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे आणि 1000 कोटीपेक्षा जास्तची रक्कम अतिवृष्टी नुकसान भरपाई रब्बी अनुदान म्हणून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्राप्त झालेली आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित आहे, कारण की मुख्यमंत्र्यांनीच 80% ते 100% पेक्षा जास्त नुकसान हे या जिल्ह्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यामध्ये दाखवलेलं आहे. 2 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे.
मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान सुद्धा आकडेवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगलेली आहे आणि जवळपास 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये भरलेला आहे. त्यामुळे सरसकटचा पीक विमा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. यानंतर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे आणि नुकसान भरपाईसाठी जर पाहायला गेलं तर 7,37,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. मग या शेतकऱ्यांपैकी यंदाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला त्या शेतकऱ्यांना पीक विमा सरसकट मिळणार आहे आणि नुकसान भरपाईसाठी म्हणून या जिल्ह्यासाठी 1,500 कोटीपेक्षा जास्त निधी मिळालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान जास्त दाखवण्यात आलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये सरसकटचा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये 75% पेक्षा जास्त नुकसान हे दाखवलेलं आहे. सरकारने एवढं नुकसान दाखवलेलं आहे, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मिळणं लय अपेक्षित आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर आणि परभणी. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व महसुली मंडळामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पूर्णपणे नुकसान दाखवलेलं आहे, परंतु सरकारने 50% ते 75% पर्यंत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान दाखवलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. परभणीमध्ये एकूण 52 महसूल मंडळे आहेत आणि या सर्व महसुली मंडळासाठी हे सर्वच्या सर्व नुकसान दाखवलेलं आहे आणि 3 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यंदाचा परभणीमध्ये पीक विमा भरलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा, सोलापूर. खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी प्राप्त झाला. अतिवृष्टी नुकसान असेल, रब्बीचं अनुदान असेल, हे सर्व निधी. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर सोलापूरमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा मिळणार, कारण 100% नुकसान सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखवलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर वर्धा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, या जिल्ह्यामध्ये 34% नुकसान म्हणजे कमीत कमी 17,500 रुपयाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ असेल, आपला बुलढाणा जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान दाखवलेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये 50%, काही मंडळामध्ये 75%, काही मंडळामध्ये 80%, तर काही मंडळामध्ये 90% पर्यंत या विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये दाखवलेलं आहे. ज्याच्यामध्ये सर्वाधिक नुकसानग्रस्त जिल्हा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. 5,23,345 शेतकऱ्यांना रब्बी अनुदान असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, जवळपास 1200 कोटीपेक्षा जास्त निधी यवतमाळ जिल्ह्यासाठी प्राप्त झालेला आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून आणि पीक विम्यासाठी सुद्धा अतिरिक्त निधी मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. त्यानंतर अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्याच्या सगळ्या 6 तालुक्यामध्ये मानोरा असेल, वाशिम असेल किंवा इतर मंगरुळपीर असेल, इतर तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. त्यानंतर सर्व जिल्हे एकत्र घेऊयात, ज्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान जास्त झालेले आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि इतर राज्यातले उर्वरित जिल्हा, आता हे 24 जिल्हे, 24 जिल्ह्याच्या इतर उर्वरित जे जिल्हे आहेत जवळपास 8 ते 9 जिल्हे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्तच नुकसान हे सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कमीत कमी ज्या जिल्ह्याचं 34% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये किमान 17,500 रुपयाचा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि डिसेंबर महिन्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल ही अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे, अशी एक माहिती आपल्याला मिळत आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जे सरकारने याच्या अगोदर खरीप हंगाम 2024 मध्ये, 23 मध्ये, 22 मध्ये जे ट्रिगर आणले होते, जवळपास 25% अग्रिमसाठी, नंतर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीसाठी, त्यानंतर पीक काढणी अंतर्गत किंवा पीक कापणी अंतर्गत, या चारही वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा. परंतु सरकारने यंदाच्या यासाठी पीक विम्यासाठी, यंदाच्या 2025च्या पीक विम्यासाठी सुरुवातीचे 2 ट्रिगर काढून टाकले, म्हणजे 25% अग्रिमचा ट्रिगर काढून टाकला आणि 25% अग्रिमचा ट्रिगर काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांनी क्लेम जरी केलेला असेल तर त्यांना पीक विमा मिळणार नाही असं हा ट्रिगर सांगतो. त्यानंतर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणजे मध्यंतरी तुमचं नुकसान झालेलं असेल, जरी तुम्ही क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं हा ट्रिगर सांगतो. त्यामुळे पीक कापणी अंतर्गत आणि काढणी अंतर्गत नुकसान झालेलं असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार, सुरुवातीला आणि मध्यंतरी तुमचं नुकसान झालेलं असेल तरी तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं हे ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. परंतु सरकारने आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून हे ट्रिगर आता पूर्णपणे बदलण्यात आलेले आहेत. परंतु यंदाचा पीक विमा अग्रिम असेल, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा असेल किंवा अंतिम आणेवारीच्या आधारानुसार 75% पीक विमा असेल तो मिळतो का याकडे पाहणं खूप महत्वाचं आहे. परंतु सध्या यंदाचा पीक विमा सरसकट मंजूर झालेला आहे. मला वाटतं तरी कुठलाही ट्रिगर काही जरी लागू झाला तरी यंदाचा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारच असं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये आणि पीक विम्याचं संपूर्ण नवीन अपडेट काय आहे त्या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.